स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने शेतकऱ्यांसाठी व पत्रकारांसाठी नवीन जीवनदायी योजना मोफत आरोग्य सुविधा देणार असल्याची घोषणा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी अळकुटी येथे बोलताना केली.
सेना भाजपाचं सरकार आल्यापासून ग्रामीण भागातील जनतेला आरोग्याच्या सोयी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळं नोव्हेंबर दोन हजार सोळामध्ये स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं शेतकऱ्यांसाठी आणि पत्रकारांसाठी नवीन जीवनदायी योजना मोफत आरोग्य सुविधा देणार असल्याची घोषणा राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी अळकुटी येथे बोलताना केली.
अशा अनेक गोष्टी करतोय. माझ्याकडे एक मागणी आग्रहाने झाली की आमच्या थोरात हॉस्पिटलचे राजीव गांधीमध्ये एम्पॅनलमेंट करावं. निश्चित आपण आपलं प्रपोजल द्या, आपल्याकडे कोण कोण डॉक्टर काम करतात, त्यांचं क्वालिफिकेशन, आपल्याकडे कोणकोणत्या सोयी आहेत, त्यानुसार आपल्याला तुमचं एम्पॅनलमेंट करता येईल. आणि याच्यामध्ये A class, B class, C class, D class असे चार क्लास असतात. सुरुवातीला जे हॉस्पिटल नोंद होते ते डी क्लासमध्ये होते, मग हळूहळू सी क्लासमध्ये येतं. ह्या जीवनदायी योजनेसाठी एक पन्नास हॉस्पिटलचा कमीत कमी बेड असावे असा एक नॉर्म होता, तो देखील आम्ही शिथिल केला आहे. छोट्या छोट्या गावामध्ये, आपल्यासारख्या तालुक्यामध्ये पंचवीस बेडचं हॉस्पिटल मिळणं देखील कठीण होते. तर ज्या ज्या ठिकाणची जी जी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे देखील आम्ही आता हा नॉर्म शिथिल करण्याचं ठरवलेलं आहे. आणि येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यापासून एक नवीन जीवनदायी, जे खरोखरच तुम्हाला नव्याने जीवन देईल, तुमची ऑपरेशन करतील, तुम-, तुमची ट्रीटमेंट करेल आणि शेतकऱ्यांना तर सगळ्या शेतकऱ्यांना ही योजना मोफत आहे.
यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विजय औटी होते. अळकुटीचे भूमिपुत्र डॉक्टर उत्तम थोरात आणि प्रतीक थोरात यांच्या थोरात हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी त्यांनी ही घोषणा केली. यावेळी नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख भाऊ कोरेगावकर हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी माजी सभापती काशीनाथ दाते, उपनगराध्यक्ष अनिकेत औटी, सभापती गणेश शेळके, रामदास भोसले, जिल्हा परिषद सदस्या मंदाताई भोसले, नगराध्यक्षा सीमा औटी, तालुका प्रमुख निलेश लंके, उपसभापती राणीताई लंके, दादासाहेब ठुबे, दादा शिंदे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Vinod Gaikwad, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Parner.